उठ. हे स्वच्छ कोण करणार? हे स्वच्छ कोण करणार? मी करू, मी करू. नसते सगळे इथं तिथं थुंकायला जमत, स्वच्छ करायला नाही जमत.
नाही, सगळं चालतं पण म्हातारपण नको.
ठीक आहे, नको मग मरता कशाला राहिली?
तशी मी म्हणून मरणार नाही, त्या देवाची इच्छा असेल
हो, आता स्वतःच्या नवऱ्याला का आता काय माझ्या नवऱ्याला काय आलीस इथं?
या वयापर्यंत इथे येऊन चेपले, पण असं वाईट विचार माझ्या मनामध्ये.
उचल हे, उचल उचल म्हणून सांगते. उचल, स्वच्छ कर, स्वच्छ कर
मारू
पटकन.
अरे बघ, मला मारूनच तुला जर समाधान वाटत असेल तर एक भला मोठा दगड पहा, तुझ्या हातानं माझ्या डोक्यावर.
काय हो? अगं बाई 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 बाई, म्हणजे तुला मी मारू आणि अपराधी मी, खुनी मी. अगं कशाला? अगं जा आणि तिथं जीव दे. अगदी मेलेस की सुटलो आम्ही तरी. ही सारी जनता आम्हाला दोषी ठरविते.
बरोबर आहे, बरोबर.
स्वच्छ कर, सारं अंगण स्वच्छ कर.
माझं ओझर होऊन राहिले मी ना तुमच्यावर.
हो, हे तुला कळतंय ना?
परमेश्वर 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 सुद्धा मोठा नाटकी आहे ग.
मग कशाला राहिलीस इथं?
आमच्यासारखे जी या समाजाला आता कोणतीही गरज नसताना आम्हाला जिवंत ठेवतोय, आणि खरोखरी त्याला समाजामध्ये गरज आहे ज्याची, त्याला मात्र लवकर घेऊन जातो.
अगं मग कशाला आलीस इथं? हो, हे कळतंय ना तुला?
त्याची
स्वच्छ कर. अगं कशाला खायला फक्त आणि भुईला भात.
देवा काय करू मी आता, देवा काय करू मी आता, देवा काय करू आता.
उचला पटकन स्वच्छ कर. अगं माझ्या अंगावर केस टाकते, माझ्या अंगावर केस टाकते. अगं डोळे फुटले काय तुझे?
आता मला कमी दिसतंय तू कुठं बसलेलीस तू?
हो, इथं मी बसते ते दिसत नाही, फक्त पुढ्यात आलेलं ताट ओढायला कसं जमत?
तुला तरी दिसतंय? हो खाते.
हा, ते कसं समजत? तेव्हा नाही तुझे डोळे फुटत.
अगं ते परब्रह्म आहे, नुसतं पोट भरण्यासाठी नाही भर.
अगदी ज्ञानाचे अगदी ज्ञानामृत मला पाहते. उचल उचल केरसोनी, काढ कचरा.
तू जरा बाजूला राहा, नाहीतर पुन्हा मला मार.
माझ्या नशिबी कोणी न त्राता, माझ्या नशिबा माझ्या नशिबा माझ्या नशिबा कोणी न त्राता, काय करू मी आता देवा,
नीट कचरा काढ.
काय करू मी आता देवा.
अगं मी वाचून जाते, मी वाचून जाते, मी वाचून जाते.
थांब.
होय,
काय करतेस?
अहो तुमची भगिनी मला सांगते मी बसून जाते आणि ही कामं करते.
काय तो हो, तुझ्या वयाचा विचार कर.
हो, माझं वय काय, तिचं वय काय हे कळतंय तुम्हाला?
तर तुझं वय काय, तुझं वय काय, हे तुला शोभत, हे तुला शोभत.
पण तुम्हाला कळतंय?
हम्म
अहो मला सांगा, वाटेवरचं घर अगदी मार्गाने कोणीतरी येत जात असले आमच्या घराकडे येतात आणि ही जिथं तिथं थुकून ठेवते.
हम्म हा,
हा केर कोण काढायचा? मी?
तू साफ करायचं.
हो, आणि तुमच्या माईना अगदी केर घालून ठेवायचा.
हो, तुझं काम आहे.
अगं नटवी.
रत्नमाले,
बरोबर आहे.
पाहिलं सारा काय पाहिलं?
हा
काय म्हणे माझी माई काहीही करते, कुठेही बसते. अगं निदान तिच्या वयाचा विचार कर.
बरोबर आहे.
मग मला तर
माझा विचार तुम्हाला नाही, तिचा विचार.
बरोबर आहे,
असू दे
पण एक लक्षात ठेव माई,
निरंजन, अरे तुमचा संसार सुखाचा होऊ दे. माझा आता याच्या पुढे कधीही विचार करू नकोस.
माई असं नको बोलूस.
माझ्यासाठी तुझी ती सहचारिणी आहे, अर्धांगिनी आहे, तिला काहीतरी बोलू नकोस.
काय पण माई, अगं तू विचार करू नकोस.
अरे मी किती दिवसाची आहे, हे पिकलं पान एक ना एक दिवस गळून
माई असं बोलू नकोस ग. अगं तरी सुद्धा तू मला प्रिय आहेस.
भाऊराया
अगं लहानाचं मोठं मला तू केलंस आणि त्याच माईचा सांभाळ आज हा निरंजन करतोय.
अगदी गोड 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 गोड. आता भावा बरोबर मला सांग ना, देवळात जातेस?
ए
देवळात जातेस ना? होय म्हण, होय होय म्हण.
सांगते ना, हळू आवाजात बोल.
जाते कृष्ण मंदिरात जाते मी,
जातेस ना? जातेस ना? मग त्या देवाला काय सांगतेस? देवाला काय सांगतेस? काय सांगतेस?
सांगणार आहे ती गप.
काय सांगणार?
नेहमी जाते आणि सांगडे घालते. या म्हातार वयात एखाद्या नातवंडाचं तोंड बघीन.
ऐकलंस?
हो असं सांगते. असं बोलू नको.
ए
सांगते देवाला, माझं निरंजनला काहीतरी होऊ दे, माझं निरंजनला सांगतेस की नाही? होय होय
तेच सांगते ती.
माझ्या होय मुलगा नाही तर मुलगी
हो असं सांगते.
ऐकलंस? ऐकलंस?
समज करून घेतेस तू.
अगं हा तुझा भ्रम आहे, भ्रम.
होय होय, माझाच भ्रम आहे.
तुझा गैरसमज आहे तो, गैरसमज.
अहो माझाच गैरसमज आहे. तुम्ही फक्त ऐकता ते सगळं बरोबर आहे.
बरोबर आहे. आणि म्हणे माझी माई काही करते, कुठेही बसते, सारं काही पाहिलं, हे सारं काही खोटं आहे.
हा हा, असं तुम्हाला वाटतंय हो, कारण त्याच्यासाठी ना घरात राहावं लागतं, बायकोला वेळ द्यावा लागतो, अग बायकोशी चार शब्द प्रेमाने बोलावे लागतात आणि मग कळणार घरात काय आहे आणि काय नाही.
काय म्हणे घरात राहावं लागतं. होय तर कधी बोललाच नाही ना. होय तर मला सगळं माहिती असतो.
अहो उठसूट जगाच्या पाठीवर, अहो आज इथं जा उद्या तिथं जा, त्या देवाला भजा या देवाला भजा, मग आमचा विचार कोण करणार?
ए कोण?
गोपाल कृष्ण राधा कृष्ण, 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 गोपाल कृष्ण राधा कृष्ण.
आता मी खोटं बोलते.